नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी, युवक युवती सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. निवडणूक निकालानंतर मी त्वरित भाजपा पक्षश्रेष्ठींना भेटण्यासाठी व त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मुंबई येथे गेलो. त्यानंतर मला लगेचच आपणा सर्वांना भेटण्यासाठी मतदारसंघात दाखल व्हायचं होतं, परंतु महायुतीची सत्ता स्थापन व शपथविधी सोहळा तसेच विजय मिरवणुकीत झालेल्या दुर्घटनेमध्ये थोडी इजा झाली असल्यानं उपचारासाठीही मला इकडंच थांबावं लागलं. यामुळे मला मतदारसंघात येता आलं नाही. त्यानंतर विधानभवनातील आमदारांच्या शपथविधी समारंभासही मला उपस्थित राहावं लागलं. खरं तर मलाही आपणा सर्वांना भेटण्याची ओढ लागली, परंतु वरील सर्व महत्त्वपूर्ण बाबींमुळे मतदारसंघात उपस्थित राहण्यास मला विलंब झाला. त्याबद्दल मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. पण मी मंगळवार दिनांक 10 डिसेंबर 2024 पासून ते शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 पर्यंत आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा घेण्यासाठी मतदारसंघात उपस्थित राहणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन मी पहिल्या अधिवेशनासाठी दाखल होणार आहे. आपणा सर्वांना माझी एक विनंती आहे, आपण मला भेटण्यासाठी, शुभेच्छा व आशीर्वाद देण्यासाठी येताना पुष्पगुच्छ, हार, तुरे, शाल, श्रीफळ, भेटवस्तू यापैकी काहीही आणू नये. आपल्या जर काही मला द्यायचंच असेल तर शालेय उपयोगी साहित्य द्यावं, जसं की वह्या, शालेय बॅग, कंपास बॉक्स, पेन, जेणेकरून आपल्या मतदारसंघातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल आणि त्यांच्या शिक्षणासाठी आपला हातभार लागेल, असं आवाहन चंदगड विधानसभेचे नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी केलं आहे.